गृहाची इमारत भव्य आणि मंदिर सदृश असणार आहे ही इमारत पूर्णपणे वातानुकूलित असून या इमारतीचे बांधकाम क्षेत्र एक लाख एकोणीस हजार तीनशे अठ्ठ्याण्णव चौरस फुट असणारे इमारतीच्या टेरेसवर श्री स्वामी समर्थांची एक्कावन्न फुटाची सुंदर रेखीव आणि भव्य मूर्ती सर्वांचे लक्ष वेधून घेईल या नवीन नियोजित महाप्रसाद गृहात पंचवीसशे भाविकांची महाप्रसादाची व्यवस्था असून या आराखड्याच्या माध्यमातून हे पाहू शकता की एकूण भाविकांसाठी सर्व सुविधांनी युक्त अशा प्रतीक्षा कक्षाचे नियोजन करण्यात आले आहे शिवाय या इमारतीच्या तळघरामध्ये धान्य भाजीपाला कोठार चटणी व पिठाची गिरणी तसेच एक तासामध्ये चपात्या तयार करता येणाऱ्या सात मशीन्स आणि भांडे धुण्यासाठी डिशवॉशर यांची देखील सोय संपूर्ण इमारतीमध्ये अग्निशामन यंत्रणा बसवण्यात येणार आहे सदर इमारतीचे बांधकाम करण्याची पूर्व तयारी झाली असून ही सर्व अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज व प्रशस्त इमारत स्वामी भक्तांच्या देणगीतून साकार होणार